Mind detox म्हणजे काय आणि ते कसं हेल्प करतं तुम्ही सांगाल?
येस. पण माइंड डिटॉक्सिफिकेशन इतकं सोपं नाहीये किंवा मी आत्ता काही गोष्टी करायला सुरुवात केली आणि मला उद्या रिझल्ट मिळाला, सुरुवात झाली आहे, इतकं सोपं नाहीये. वेबिनारमध्ये पण मी अगदी कायम सगळ्यांनाच सांगते की एक्सप्रेस रिग्रेट्स आणि एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड ही सगळ्यात सोपी म्हणण्यापेक्षा, म्हणजे सांगायला सोपी, करायला अवघड, कारण माइंड डिटॉक्सिफिकेशनच्या सगळ्याच टेक्निक्स प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात. पॉझिटिव्हिटीमध्ये आपण सकाळी आपला दिवस सुरू करणं गरजेचं असतं आणि अशा वेळेस जर या पॉझिटिव्हिटीमध्ये जेव्हा मी कायम हे म्हणते की जर तुम्ही तुमच्या थायरॉइड लेवल्स, बीपी, तुमचे शुगर चेक केलं तर ते ॲब्सोल्युटली नॉर्मल असतं.
मुळात आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या मनात आलेला प्रत्येक विचार हा खराच असतो असं नाही. आपण ऍक्शनला रिॲक्शन देतो, आपल्याला रिॲक्शन नाही द्यायची, आपल्याला रिस्पॉन्ड करायचं आहे. तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिकलात ना तर तुम्ही दुसऱ्यांना प्रेम देऊ शकाल.
अगदी बरोबर.
आपण एखाद्या फेजमध्ये असतो जेव्हा आपल्याला त्रासदायक गोष्टी असतात, आपण डिप्रेशनमध्ये असतो, अँझायटीमध्ये असतो, ही एक फेज आहे. पण त्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं आहे तर व्हिज्युअलायझेशन, पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशन की मी त्यातनं बाहेर पडलेली आहे आणि मला जे हवंय ते मला मिळालेलं आहे, हा सुद्धा आनंद घेणं आपल्याला आपली मानसिकता बदलणं, पॉझिटिव्ह करणं याच्यासाठी उपयोगी नक्कीच ठरू शकतो.
चरक संहितेमध्ये असं सांगितलंय, तुमचं मन, इंद्रिय आणि आत्मा हे जर संतुलित असतील तरच तुम्ही खरोखर निरोगी आहात. आपण पहिल्या भागामध्ये या मनाबद्दलच जाणून घेतलेलं आहे. आपण आजच्या पार्ट 2 थायरॉइड आणि मानसिक आरोग्य ह्या भागामध्ये सुद्धा ह्या मनाबद्दलच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. थायरो संवाद ह्या आपल्या थायरॉइडवरील पहिल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. डॉक्टर चंद्रश्री, तुम्ही झोपेबद्दल सांगितलं, झोप डिस्टर्ब होते, गंभीर परिणाम होतात झोपेवर, पण मग शांत झोप लागण्यासाठी काय उपाय सांगाल?
हो. येस. एकतर शांत झोप घेण्यासाठी आपल्याला एक मेडिटेशन रात्री करणं फार गरजेचं आहे. आणि जनरली मी हे मेडिटेशन ॲडवाईस करताना म्हणते पाण्याचं म्युझिक असलेलं मेडिटेशन ऐका, कारण आपल्या शरीरात 70-72% पाणी असतं आणि या पंचमहाभूतांचं जे बाहेर दिसतात तेच आपल्या शरीरात आहेत आणि त्या पाण्याच्या आवाजाशी आपलं शरीर खूप लवकर कनेक्ट करतं.
हो, बरोबर.
जी पाण्याची शीतलता आहे, थंडावा आहे, जी शांतता आहे, ती आपण खूप लवकर कनेक्ट करतो. आणि छान असे म्युझिक्स आपल्याला गुगलवरती सुद्धा खूप मिळतात. अगदी 15 मिनिटापासून 2-2.5 तासापर्यंतचे ते म्युझिक्स असतात.
ओके.
सो छान एखादं शांत म्युझिक प्ले करायचं आहे. ऑफकोर्स मोबाईल लांब ठेवायचं आहे, कारण डिजिटल डिटॉक्ससुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे शांत झोपेसाठी.
बरोबर.
त्यामुळे हे मेडिटेशन लावायचं आहे. रात्री झोपायच्या आधी कुठल्याही पद्धतीची स्क्रीन टाईम जो आहे तो कमी करायचा आहे. मग मोबाईल असेल, TV असेल, लॅपटॉप असेल, तर साधारण 1 ते 1.5 तास आधी तरी तुम्ही त्याच्यापासून दूर असणं गरजेचं आहे. रात्रीचं जेवण पण थोडं लवकर होणं, जेवण आणि झोप याच्यामध्ये किमान 2 तासाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. सो 8 वाजता तुम्ही जर जेवत असाल तर 10:30च्या दरम्यान तुम्ही शांत झोपेसाठी जाऊ शकणार आहात. झोपेची जागासुद्धा शांत, क्लीन असणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
एक छान छोटासा दिवा तुम्ही बेडरूममध्ये लावून ठेवू शकता. अँसेंटमध्ये आमच्या आयुर्वेदामध्ये वगैरे तर म्हटलंय की छान पणती लावा तुम्ही, दिव्यापेक्षा सुद्धा पणती जर तुम्ही तेलाची लावली तर त्याचे दोनही परिणाम होतात. तो छान लाईट, त्याचा तो उबदारपणा आणि इतर काही डास किंवा कीटक असतील तर ते सुद्धा आपल्यापासून दूर राहतात.
शीतल प्रकाश.
सो तोही एक उपाय तुम्ही नक्कीच करू शकणार आहात.
Very nice.
आणि शांत झोप ह्याच्यासाठी सुद्धा तुमचे जे ओव्हर थिंकिंग, आपण रात्री एक तो रिग्रेट्सचा एक्सरसाइज मी सांगेनच पुढं, तो केलेला असणार आहे. सो त्या निगेटिव्हिटीमधनं बाहेर पडून पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स, पॉझिटिव्ह थिंकिंग आणि छान उद्याची एक तयारीची लिस्ट जर तुम्ही करून ठेवली तर ती हरीबरी आणि करी याच्यातून सुद्धा आपण दूर होतो आणि शांत झोप आपण नक्कीच घेऊ शकतो. सो मॅडम, आपण काही पॉईंट्स ह्याच्यात ॲड करायचे असतील नक्कीच सांगतील.
नाही, आपण जसं आपण रात्रीचं ओव्हर थिंकिंग ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण डिजिटल डिटॉक्स जेव्हा करतो तर ओव्हर थिंकिंग कमी करण्यासाठी चांगलं म्युझिक ऐकणं किंवा एखादं बुक रीड करणं, की ज्याच्यामुळे जेव्हा आपण जर्नलिंग करून झालंय आपलं, पण आता झोपायचं आहे आणि झोपायचा एक रुटीन टाइम ठरवणं की मी त्यावेळेला नक्की रोज त्याच वेळेला झोपायला जाईल, मग त्या बॉडीला पण ते एक क्लॉक कळायला लागतं आणि रोज मग आपण ती एक सवय लावतो आपण त्या वेळेत, तर आपण असं करू शकतो.
बरोबर. Very nice. Doctor Medha, तुमच्यासाठी मला प्रश्न आहे, CBT म्हणजे काय एक, आणि थायरॉइड पेशंट्समध्ये याचा काय उपयोग होतो?
ओके, CBT एक सायकोलॉजिकल थेरपी आहे ज्याला कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी असं म्हटलं जातं. म्हणजे याचं तत्व असं आहे की आपण जे काही आपल्याला अनुभव येतो ते बाह्य गोष्टीमुळे निसत नाही, तर आपण जसा विचार करतो त्या पद्धतीने आपल्याला ते अनुभव येत असतात.
बरोबर.
आता आपण थायरॉईडच्या पेशंटमध्ये जसं आपण बघितलं की खूप नकारात्मक विचार असतात. CBT कसं वर्क करते की एक इव्हेंट आहे, त्या इव्हेंटला आपला एक विचार आहे, तो विचार आल्यानंतर त्यानुसार आपले इमोशन्स येतात आणि त्या इमोशननुसार आपण ॲक्शन करतोय.
बरोबर.
आता आपल्या इथे आपण जसं थायरॉईडच्या पेशंटमध्ये म्हणतोय की मूड स्विंग्स खूप आहेत, नकारात्मक विचार खूप आहेत, ओव्हर थिंकिंग आहे, लो सेल्फ कॉन्फिडन्स आहे, मग हे विचार सगळे निगेटिव्ह आहेत.
हो हो.
हे निगेटिव्ह विचार आपल्याला चेंज करायचे. CBTमध्ये ते केलं जातं की आपण अशा पद्धतीचे विचार का करतो आहे आणि त्याला आपण कशा पद्धतीने रिफ्रेम करू शकतो आणि पॉझिटिव्हली विचार करू शकतो. मग ही विचारांची साखळी तोडायचं काम CBT तर्फे आपण करत असतो काउन्सिलिंगमध्ये.
ओके.
म्हणजे काउन्सिलिंगची ही थेरपी थायरॉईडच्या पेशंटला खूप जास्त प्रमाणामध्ये उपयोगी ठरते.
उपयोगी ठरते.
आपल्या TFFमध्ये अगदी सरसकट सगळ्याच पेशंटना याची गरज नाही लागत, पण बरेचसे असे पेशंट्स आहेत ज्यांना या पद्धतीच्या काउन्सिलिंगची फार जास्त गरज असते. सो TFFमध्ये आपल्याला ते आयडेंटिफाय करताही येतं की पेशंटची रिकव्हरी कशा पद्धतीने आपण करू शकणार आहोत आणि अशा पद्धतीच्या काउन्सिलिंगचा सपोर्टसुद्धा नक्कीच त्यांना देऊ शकतो.
अगदी बरोबर. बराच वेळ झाला आपण स्ट्रेस, भावना, इमोशन्स किंवा सप्रेस्ड इमोशन्स यावर बोलतोय, पण मला खरंच जाणून घ्यायचं आहे की ह्यावरचे solutions, that is very important.
येस.
तर माइंड डिटॉक्स ह्यामध्ये कसं हेल्प करतं?
खरं.
आधी तर माइंड डिटॉक्स म्हणजे काय आणि ते कसं हेल्प करतं तुम्ही सांगाल?
येस. येस. आता फिजिकल डिटॉक्सिफिकेशनबद्दल आपण बरंच बोलायला सुरुवात केली आहे, त्याचे प्रकारही आपण बघतो आहोत. पण माइंड डिटॉक्सिफिकेशन इतकं सोपं नाही आहे किंवा मी आत्ता काही गोष्टी करायला सुरुवात केली आणि मला उद्या रिझल्ट मिळाला, सुरुवात झाली आहे, इतकं सोपं नाही आहे. कारण मानसिकतेवर काम करायचं आहे, आपल्या खूपशा इमोशन्सवरती आपल्याला काम करायचं आहे. आधी तो स्ट्रेस समजून घ्यायचा आहे, एक्झॅक्टली कुठल्या स्ट्रेसफुल गोष्टीमध्ये आपण आहोत तो समजून घेऊन त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी काही टेक्निक्स यूज करणं आपल्याला गरजेचं आहे. मग जशा एक वेबिनारमध्ये पण मी अगदी कायम सगळ्यांनाच सांगते की एक्सप्रेस रिग्रेट्स आणि एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड ही सगळ्यात सोपी म्हणण्यापेक्षा, म्हणजे सांगायला सोपी, करायला अवघड, कारण माइंड डिटॉक्सिफिकेशनच्या सगळ्याच टेक्निक्स प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात. पण अगदी अशी छोटीशी टेक्निक, छोटासा बदल जो अगदी घरबसल्या आपण करू शकतो आणि आपल्या माइंड डिटॉक्सिफिकेशनची सुरुवात करू शकतो.
ओके.
सो एक्सप्रेस रिग्रेट्स म्हणजे काय, की मी जसं सुरुवातीला म्हणाले की वायमध्ये अडकलेलो असतो, मीच मीच, मलाच का, किंवा या गोष्टी. गिल्ट असतं काही गोष्टीत, आपल्यालाही वाटतं की आपण चुकलोय, आपण असं वागायला नको होतं किंवा असं बोलायला नको होतं.
बरोबर.
सो कुठल्याही पद्धतीचे रिग्रेट असेल ते पहिलं समजून घ्या की मी या रिग्रेटमध्ये आहे. बरेचदा तेच कळत नसतं आपल्याला की मला हा त्रास होतोय, मला या गोष्टींचा, निगेटिव्ह गोष्टींचा विचार मी जास्त करतेय. सो एक छोटीशी टेक्निक करायची असते यामध्ये. रात्री झोपताना एक ब्लँक पेज घ्यायचं आहे, त्यावर सगळे रिग्रेट्स लिहून काढायचेत.
ओके.
लिहिल्यानंतर वाचायचेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ॲक्सेप्ट करायचेत.
ओ.
मीच कापेक्षा हे ओके झालंय, हे घडून गेलेल्या आहेत गोष्टी, मला त्रास दिलेला आहे, मला लोकांनी वाईट बोललेलं आहे, मला टॉर्चर केलेलं आहे, माझं प्रमोशन नाही झालेलं, what ever, accept.
झालंय. O.
Accept केल्यानंतर मग पुढची स्टेज असते ती फॉरगिव्हनेस. सो त्या गोष्टींना, घटनांना, व्यक्तींना मोठ्या मनाने माफ करायला शिकणं.
बरोबर.
सो मी म्हणूनच म्हटलं की सांगायला खूप सोपी गोष्ट आहे, करायला अवघड आहे. कारण त्रास दिलेली व्यक्ती, गोष्ट, घटना विसरणं,
विसरणं शक्य नाही.
सहजा विसर.
त्याला माफ करणं इतकं सहज सोपं नसतं. पण ते करायचंय, कारण जे करायचंय ते आपण आपल्या स्वतःसाठी करतोय. आपण ती समोरची व्यक्ती काय, तिला बदल होणार नाहीये, ती घटना बदलणार नाहीये, परिस्थिती बदलणार नाहीये.
त्या गोष्टीचा, घटनेचा, व्यक्तीचा जेव्हा विचार करतो, माझी चिडचिड होतीये, मला त्रास होतोय, मी जास्त ओव्हर थिंकिंगमध्ये जातीये आणि म्हणून मला माफ करायचं आहे, या भावनेने जेव्हा आपण ती गोष्ट करायला सुरुवात करतो त्यावेळेला मग ती
बरोबर.
हळूहळू बदल होतात.
बरोबर.
हळूहळू बदल होत राहते. आणि बिलीव्ह मी, एक वेळ अशी येते की आपणच आपल्याच त्या खूप त्रासदायक गोष्टींना, घटनांना थर्ड पर्सन प्रमाणे बघायला शिकतो. सो तो पेशन्स ठेवायचा आहे. रोज आपल्याला ही ॲक्टिव्हिटी करायची आहे. जोपर्यंत ती गोष्ट लिहिल्यानंतर, वाचल्यानंतर, ॲक्सेप्ट केल्यानंतर मला त्रास होतोय, तोपर्यंत रोज ती गोष्ट लिहायची आहे, वाचायची आहे, ॲक्सेप्ट करायची आहे, फॉरगिव्ह करायची आहे, सोडून द्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी, घटनांना मी माफ करते, मला याचा काही त्रास होणार नाही.
एक वेळ तटस्थपणे बघायचं.
आणि तो <clears throat> येस, आणि तो कागद चक्क फाडून टाकून द्यायचा आहे.
तटस्थपणे बघा.
तो कोणालाही दाखवायचा आहे, वाचून दाखवायचा आहे, परत आपल्यालाच हवाय असं नाही.
छान आहे उपाय.
कारण सगळ्यात जे आता आपण सप्रेस्ड इमोशन म्हणतोय की कोणाशी बोलू मी, कोणाशी बोलू, सगळ्यात प्रामाणिकपणे आपण फक्त आपल्या स्वतःशी बोलू शकतो, कितीही जवळची व्यक्ती असू दे.
अगदी बरोबर.
सो तो एक प्रकार आहे की मी माझ्याच भावना व्यक्त करते. सो मी माझ्या पद्धतीने, माझ्या तीव्रतेने मी त्या एक्सप्रेस करते. सो आपण त्या लिहू शकतो, कोणाबद्दल किती राग आहे, किती प्रेम आहे, किती त्रास झालाय, सगळं आपण कागदावर मांडायचं आहे आणि तो कागद फाडून टाकायचा आहे.
बरोबर.
बरोबर.
सो याला एक्सप्रेस रिग्रेट्स ही एक थेरपीच आहे म्हणायला हरकत नाही. आणि दुसरी आहे एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड. सो सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपताना ही ॲक्टिव्हिटी करायची आहे, शांत एक झोप घ्यायची आहे, छान मेडिटेशन वगैरे करून सकाळी उठल्यानंतर आपल्या आयुष्यात ज्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, आपली लोकं, आपले आई वडील, आपले गुरु, कलिग असतील, मित्रमैत्रिणी असतील, आपल्या आयुष्यात ज्या काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, आपलं करिअर आहे, घर आहे, गाडी आहे, जे काही निरोगी आयुष्य आहे आपलं, सो जे काही चांगलं आपल्याकडं आहे ते आठवायचं आहे आणि त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता व्यक्त करायची आहे.
निरोगी आरोग्य.
आणि फक्त नुसतं त्या गोष्टींना आठवलं तरी ते प्रसन्नता आपल्याला दिसते आणि एक पॉझिटिव्हिटी आपल्याला येते.
प्रसन्न
आणि या पॉझिटिव्हिटीमध्ये आपण सकाळी आपला दिवस सुरू करणं गरजेचं असतं. आणि अशा वेळेस जर या पॉझिटिव्हिटीमध्ये जेव्हा मी कायम हे म्हणते की जर तुम्ही तुमच्या थायरॉईड लेवल्स, BP, तुमचे शुगर चेक केलं तर ते ॲब्सोल्युटली नॉर्मल असतं.
नॉर्मल.
हो.
सो तुमच्या मानसिकतेवर तुमचे आरोग्य हे खूप जास्त पद्धतीने अवलंबून असतं. त्यामुळं माइंड डिटॉक्सिफिकेशनची ही एक टेक्निक नक्कीच आहे. मॅडम पण त्याच्यामध्ये अजूनही काही ॲडिशनल थेरपीज सांगतील.
बिलकुल ऐकायला आवडेल.
नक्कीच. Mind detox म्हणजे आपण बेसिकली आपल्या मनामध्ये चाललेले जे नकारात्मक विचार आहेत, म्हणजे मगाशी हा विषय आपला थोडासा मागे पडला की थायरॉइडच्या पेशंटमध्ये जेव्हा ते न्यूरोट्रान्समीटर आपले अफेक्ट होतात, सो एक चेन तयार होते, म्हणजे सगळे निगेटिव्हच विचार येतात. ती व्यक्ती काय पर्पजफुली असे विचार करत नाही.
बरं.
ती चेन तशीच सुरू होते आणि ती चेन सुरू झाल्यामुळे ओव्हर थिंकिंग होतं, म्हणजे ते विशेष सायकल तसंच सुरू होतं. माइंड डिटॉक्समध्ये आपण काय करतोय की माझे विचार काय आहेत, मी असे विचार का करते आहे किंवा मला काय झालं यापेक्षा त्या विचारांना वेगळी दिशा देणं.
बरोबर, अगदी बरोबर.
कारण तो निगेटिव्ह जे विचार आहे त्याला पॉझिटिव्ह रिफ्रेमिंग करणं खूप गरजेची गोष्ट आहे, जी आपण स्वतःचे स्वतः पण करू शकतो.
खरंच.
बेसिकली माइंड डिटॉक्समध्ये आपण जसं मॅमने आता सांगितलं की रिग्रेट असणं किंवा सप्रेस इमोशनच्या बाबतीत जेवढ्या सप्रेस झालेल्या इमोशन्स आहेत, जे आपण याला सायकोलॉजीमध्ये आपण जर्नलिंग म्हणतो आहे की रोजच्या रोज तुम्ही ते लिहून काढलं तर त्याची इंटेन्सिटी जी असते ना ती कमी कमी होत जाते आणि त्याच घटनांकडे मी वेगळ्या तऱ्हेने पाहू शकते.
हो. हो, राईट. बरोबर. बरोबर.
आणि आपल्या महिलांच्या बाबतीत साधारण असं दिसून येतं की खूप जुन्या असतात गोष्टी, पण सायकोलॉजीमध्ये आम्ही असं म्हणतो की त्या इमोशन्सला त्यावेळेला व्हॅलिडेशन नसतं मिळालेलं आणि ते व्हॅलिडेशन नाही मिळालंय म्हणून त्या सप्रेस राहिलेल्या असतात. सो आपल्याला काय करायचं, हे रोजचं रोज तुम्ही जेव्हा लिहून काढता तर तुम्ही त्या भावनांना वाट करून देता आणि त्या कमी, त्याची इंटेन्सिटी हळूहळू कमी होत जाते आणि मग तुमच्या लक्षात येतं की हे आपण विनाकारण आपलं हे बॅगेजच म्हणूया आपण याला, ते बॅगेज घेऊन ते ओझं घेऊन आपण चाललो आहे आणि मग आपण म्हणतो की मी छान नाही वाटत आहे, मला हॅपी नाहीये, मला काहीतरी, म्हणजे आमच्याकडे येणाऱ्या बऱ्याच स्त्रियांना हेच कळत नाही की सगळं छान आहे घरामध्ये, काही कशाला कमी नाहीये, पण मी हॅपी नाहीये.
बॅगेज अर्थात. हो.
याचं कारणच सापडत नाही त्यांना की मी का नाहीये मला.
आनंदी नाहीये.
आणि त्यांना ते बोलायचं सुद्धा काय काय वेळेला गिल्ट असतो, कारण मग समाज काय म्हणेल, अरे तुझ्याकडे काय कमी आहे, काहीच नाही आहे, पण तू हॅपी नाही आहेस तरी, म्हणजे तुला का सारखं रडायला येत आहे, तू का चिडचिड करतेय. पण ते तिला नाही कळत आहे की माझं सप्रेस इतकं आहे किंवा मला मनात मध्ये इतकं साठलंय, जे बाहेर काढण्याशिवाय आपल्याला Mind Detox आपलं जाणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि याच्यासाठी जसं हे दोन उपाय मॅमनी सांगितलं तसं आहे, मेडिटेशन खूप छान पद्धतीने वर्क करतं त्याच्यावर आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणजे मी स्वतःला रोज उठून सकाळी आरसा फेस करणं आणि मी मस्त आहे.
हो, बरोबर, बरोबर. ओके.
म्हणजे माझं असं नेहमी म्हणणं आहे सगळ्यांना की तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिकलात ना तर तुम्ही दुसऱ्यांना प्रेम देऊ शकाल.
अगदी, अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आपण काय करतो, प्रेम करेल,
आणि जगही तुमच्यावर प्रेम करेल. जर तुम्हीच करत नसाल तर मग जग नाही करणार.
जगच नाही करणार. आणि तो आपला जो मगाचा प्रश्न होतो की दुर्लक्षित का राहतात, तुम्हीच स्वतःची बॉडी रिस्पेक्ट नाही करत आहे स्वतःच्या बॉडीचा, की मला त्रास होतोय ती काहीतरी सांगायचा प्रयत्न करते. आपलं खरंच आपली बॉडी खूप आपल्याला गोष्टी सांगत असते, पण आपण नाही, दुर्लक्ष करतो, जबाबदाऱ्यांमुळे दुर्लक्ष करतो, आपल्या खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटी इतरांना जास्त महत्व देतो आपल्या स्वतःपेक्षा.
अगदी, हो. अगदी.
सो या निग्लेक्ट होत राहतात आणि मग ते माइंड डिटॉक्सची गरज त्यासाठी आहे की ती विचारांची साखळी तोडता येणं, तुमचे नकारात्मक विचार कमी करणं.
राईट.
ओव्हर थिंकिंगसाठी आपण खास असं म्हणतो की स्टॉप टेक्निक आपली वापरली जाते की ओव्हर थिंकिंगमध्ये मला हे विचार नको आहेत.
ओके.
मुळात आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या मनात आलेला प्रत्येक विचार हा खराच असतो असं नाहीये.
अगदी किती मोठं आहे हे वाक्य डॉक्टर.
बरोबर, बरोबर, बरोबर आहे.
सो ते प्रत्येक विचाराला आपल्याला फॅक्टशी कनेक्ट करता आलं पाहिजे आणि एवढं शांत बसता आलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपण ऍक्शनला रिॲक्शन देतो, आपल्याला रिॲक्शन नाही द्यायची, आपल्याला रिस्पॉन्ड करायचं आहे, म्हणजे
परफेक्ट.
येस.
करेक्ट.
With thinking. मग तो एक मिनिटाचा जो पॉज आहे, मला राग आलाय, राग हे नॅचरल इमोशन आहे, येणार, प्रत्येक व्यक्तीला राग येणार आहे.
अगदी अगदी.
पण तो राग आल्यावर मी जेव्हा दोन डीप ब्रीथ घेते, आपले सगळे इमोशन आहेत ना एका वेव्ह प्रमाणे असतात. सो ती वेव्ह येणार आहे आणि जाणार आहे, ते इमोशन थोड्या वेळात जाणार आहे, पण आपण त्याच्या आधीच रिॲक्ट करतोय.
अगदी.
आपण तेवढा टाइम नाही देते त्या इमोशनला बघायला. सो ते वेव्ह सारखं बघता आलं पाहिजे. मला आता मी डिस्टर्ब आहे, मान्य करा की मी डिस्टर्ब आहे, आपल्याला इमोशन व्हॅलिडेट करायचंय.
बरोबर.
मी चिडली आहे, हो मी चिडली आहे, पण मी ह्या वेळेला रिॲक्ट करून ती परिस्थिती सुधारणार आहे का? तर नाही.
नाही.
मी शांत बसून त्याच्यावर सोल्युशनचा विचार केला तर ती परिस्थिती सुधारणार आहे.
ओके.
सो ह्या पद्धतीने थोडंसं आपण स्वतःवर काम करायला लागलो. म्हणजे आम्ही आमच्या पेशंटला ह्याच पद्धतीने रिफ्रेमिंग करायला शिकवतो की मी अपयशी आहे असं न म्हणता मी एका फेजमध्ये आहे, मी अडचणीत आहे, मी प्रयत्न करून यातून बाहेर पडू शकते.
बरोबर.
सो एक छोटासा आपण फॉर्म्युला म्हणूया, SANE, सेन म्हणून, सेल्फ अवेअरनेस, की आधी स्वतःला ओळखा की मला काय होतं आहे आणि मी यातून कशी बाहेर पडू शकते.
ओके.
मी यातून बाहेर पडू शकते हीच पहिली स्टेप आहे.
बरोबर.
आणि आम्ही TFF join केलेल्या सगळ्या पेशंटला त्यासाठीच कॉंग्रॅच्युलेशन करतो की पहिली स्टेप टाकलेली आहे तुम्ही आमच्याकडे जॉईन करून.
अगदी. <laughs>
हो हो.
सो आता पुढे तुम्हाला सपोर्ट पूर्ण मिळणार आहे, तुम्हाला फक्त डेडिकेशन दाखवायचं आहे. तुम्ही डेडिकेटली काम केलं की तुम्ही या सगळ्या त्रासातून मुक्त होणार आहात. सो तो सेल्फ अवेअरनेस महत्वाचा आहे. ए फॉर असेसमेंट, म्हणजे जसं TFF join केलं तुमची असेसमेंट केली जाते आहे, तुम्हाला प्रॉपर वेनी तो गायडन्स दिला जातो आहे. एन फॉर नर्चरिंग हॅबिट्स, म्हणजे जे आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणतो आहे की डाएट आहे, एक्सरसाइज आहे, डिटॉक्स आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. आणि ई फॉर इमोशनल सपोर्ट, जो म्हणजे मी असं म्हणेल की हे आपलं TFF मध्ये ह्या चारही गोष्टी व्यवस्थित घडल्या जातात आणि तिथून आपण त्यांचं रिकव्हरीला सुरुवात होतो, तो रिव्हर्सल तिथून मिळत जातो.
आता तुमच्याशी बोलताना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही जे उत्तरं दिली त्यातच मिळालंय खरं तर, की मन शरीर हे बॅलन्स कसं करता येईल, जसे तुम्ही आता उपाय सांगितलेत आणि बॅलन्स करता येतील.
हो.
पण आता रोजचं जे आहे सेल्फ लव्ह, जसं म्हणताय की आपला सेल्फ कॉन्फिडन्स लूज होतो, आपल्याला आपली वर्थ माहिती नसते, तर मग हे सेल्फ लव्ह किंवा सेल्फ वर्थ वाढवण्यासाठी अजून काही असे सोपे उपाय आहेत का की जे सहज करता येतील?
सहज कर, नक्कीच.
अगदीच तसे बरेचसे उपाय आपल्याला करता येतात. एकतर मेडिटेशन थ्रू सुद्धा, म्हणजे self love meditation, guided meditation शक्यतो त्याला जास्त उपयोगी ठरतं. कारण स्वतःला एक तर माहिती नसतं की कसं प्रेम करायचंय, सो आपण करूच शकणार नाही. सो या मेडिटेशन थ्रू आपण स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करू शकतो की जेव्हा गायडेड मेडिटेशन असतं, त्याच्या इन्स्ट्रक्शन्स येत असतात की स्वतःमधल्या काही चांगल्या गोष्टी काय तुम्हाला दिसत आहेत, लोकं कुठल्या गोष्टी तुमच्या ॲप्रिसिएट करत आहेत, तुम्ही एखादी गोष्ट केल्यानंतर जगामध्ये कुठेही म्हणजे तो काहीतरी छान फायदा होतो आहे. सो अशा गोष्टी रिअलाईज पहिलं करून घेणं की माझ्यात काय चांगलं आहे. फक्त दिसणं हा एक फॅक्टर नसतो किंवा फक्त तुमचं करिअर खूप चांगलं आहे म्हणजे चांगलं असं नाही आहे.
बरोबर.
सो अगदी छोट्यातला छोटा पॉईंट की तुमच्या एखादा पदार्थ, म्हणजे अगदी सगळा स्वयंपाक नाही पण एखादा पदार्थ खूप छान होतोय, ती तुमची आयडेंटिटी आहे, ते तुमचं क्रेडिट आहे. सो त्या गोष्टी आधी रिअलाईज करून घेणं की मला माझ्यामध्ये काय चांगलं आहे आणि त्या गोष्टींना थोडंसं पॅम्परिंग पण करणं, त्याबरोबर स्वतःच्या हॉबीजवरती लक्ष देणं. कारण जसं म्हटलं की जसं वय वाढतं, जबाबदाऱ्या वाढतात, मग लग्न, मुलं, करिअर, संसार याच्यात अडकल्यानंतर मग मला गाण्याचीच आवड होती किंवा मला पेंटिंग करायला आवडायचं, ते सगळंच कुठेतरी राहून गेलेलं आहे. सो दिवसभरातला थोडासा वेळ स्वतःसाठी काढणं आणि त्या हॉबीज, तो छंद जोपासण्यासाठी तो वेळ देणं, हे पण एक प्रकारचं सेल्फ लव्हच आहे. कारण तुम्ही तुमच्या सगळ्या विवंचनेतून, सगळ्या त्रासातून फक्त तुम्ही तुमचे स्वतःचे असता आणि तो तुमचा आनंद असतो, तुम्ही तो एन्जॉय करत असता.
बरोबर.
सो अगदी छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा हा आनंद घेता येऊ शकतो, छोट्या बदलांनी हा आनंद घेता येऊ शकतो. सो स्वतःकडे लक्ष द्या किंवा दुर्लक्षित झालेल्या ज्या काही गोष्टी आपण मगापासून बोलतो आहे किंवा आपण लोकांकडनं अपेक्षा करतो की लोकांनी माझ्यासाठी काहीतरी करावं, की मला एक्सरसाइज करायचं आहे ना, तर मग मला नवऱ्याने चल गं बाई मला माझ्याबरोबर एक्सरसाइज कर, किंवा मुलांनी म्हणावं की आई माझ्यासाठी हे कर.
राहून गेलेल्या लक्ष गोष्टी.
लोकांवर डिपेंडंट न राहता स्वतः काही गोष्टी इनिशिएटिव्ह घेऊन करायला सुरुवात करणं, तो पण एक आनंद खूप वेगळा असतो आणि स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करणारा असतो.
फार महत्वाचं सांगितलं. बरोबर.
सो प्रत्येक स्त्रीनी किंवा पुरुषांनी ज्यालाही आपल्याला फॉरएव्हर हॅपी पण राहायचं आहे, फक्त हेल्दी असं नाही म्हणत आहे मी, पण त्याच्याबरोबर हॅपी पण राहायचं आहे, तर ह्या गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा मेडिटेशन करतो आपण, हे गायडेड मेडिटेशन, सेल्फ लव्ह करतो आहोत, थोडंसं व्हिज्युअलायझेशन मेडिटेशन पण आपल्याला इथं खूप महत्त्वाचं ठरतं की जसं मॅडमने आता खूप छान सांगितलं की आपण एखाद्या फेजमध्ये असतो, जेव्हा आपल्याला त्रासदायक गोष्टी असतात, आपण डिप्रेशनमध्ये असतो, अँझायटीमध्ये असतो, ती एक फेज आहे. पण त्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं आहे तर व्हिज्युअलायझेशन, पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशन की मी त्यातनं बाहेर पडलेली आहे आणि मला जे हवंय ते मला मिळालेलं आहे, हा सुद्धा आनंद घेणं आपल्याला आपली मानसिकता बदलणं, पॉझिटिव्ह करणं याच्यासाठी उपयोगी नक्कीच ठरू शकतो.
तुम्हाला काही आहे सांगा ऍड करायला?
नाही, ऍड करेल मी 2-3 गोष्टी.
<laughs> येस, नक्कीच.
आपली सकाळ असते ना, ती खूप महत्वाची असते. म्हणजे सकाळी मी झोपेतून उठलं की अरे आता सगळा कामांचा पसारा, अशी सुरुवात करण्यापेक्षा आजचा दिवस माझा मस्त जाणार आहे, इथून जर आपण सुरुवात करू शकतो या अफर्मेशनने की मी छान आहे, मी आज मस्त सगळ्या गोष्टी करणार आहे, काही मग ह्या एका पॉझिटिव्हनी तुमचे सगळे हार्मोन्स जे आपले आनंद देणारे हार्मोन्स जे शरीरातले असतात ते सिक्रेट होतात.
अगदी.
आपण असं म्हणतो की थायरॉइडच्या पेशंटला छोट्या छोट्या गोष्टी करणं सुद्धा खूप अवघड जातं. सो त्याच्याबद्दल त्यांनी गिल्ट नाही घ्यावा. एक एक छोटी छोटी स्टेप जरी त्यांनी टाकायला सुरुवात केली की मला 30 मिनिटं चालायला नाही जमत आहे, पण मी 5 मिनिटं चालेल, 5 मिनिटांनी रोजचं कन्सिस्टंट त्यांनी चालायला जरी सुरुवात केली, ही कशासाठी मी करते तर मी माझ्यासाठी करते, हे महत्वाचं स्वतःला अगदी समजवणं सतत. कारण मी फिट राहिले तर तुम्ही बाकीच्या जबाबदारी सगळ्या सांभाळा, पण तेच ते विसरून जातात.
अगदी बरोबर.
ते बाकीच्यांना खूप सगळ्यांना प्लीज करायचं त्यांचं एक आपलं असतं की सगळ्यांचं सगळं पूर्ण झालं पाहिजे, मग मला नसेल तरी चालेल. म्हणजे आपल्या इथे एक महिलांमध्ये दिसून येतं की मुलगा जिमला जातोय, म्हणजे आमच्याकडे ह्या अशा बोलतात बायका की मुलगा जिमला जातो त्याला प्रोटीन डाएट आहे, पण आम्ही जेव्हा एखादा प्रोटीनचा ब्रेकफास्ट तुम्ही घ्या म्हणतो, अरे मी कधी करू माझ्यासाठी, कारण तेवढा वेळच नाहीये माझ्याकडे करायला, का तर मग मिस्टरांचा डबा आहे, मुलांचे डबे आहेत, ह्याचे डबे आहेत.
हो,
पण स्वतःसाठी आपण 10 मिनिटं सुद्धा स्वतःला प्रायोरिटी देऊन काढू शकत नाही. इथे आपण थोडंसं स्वतःवर विचार करणं गरजेचं आहे, कारण मी फिट राहिले तर या गोष्टी मी दुप्पट वेगाने नंतर करणार आहे, पण आत्ता जो टाइम मला माझ्यासाठी द्यायचा आहे तो नक्कीच दिला पाहिजे.
लक्ष देणं गरजेचं. अगदी बरोबर.
आणि जसं मॅम म्हणत होता की हॉबीज, तर हॉबीजला आपण मी फक्त एक शब्द वापरेल, विदाऊट गिल्ट मी टाइम, की मी माझ्यासाठी अर्धा तास काढलाय किंवा मी माझ्या आनंदासाठी कुठेतरी गेली आहे, तो गिल्ट घेऊन जे स्त्रिया जगतात ना, तो खूप त्यांचा TSH level fluctuate करतो.
<chuckles> तो मी टाईम आहे तो मी घेणार आहे आणि फार, फार, फार सुंदर.
घेणार आहे, ती नीड आहे माझी.
<chuckles>
खूप सुंदर झाला हा episode. Thank you so much. आणि हे जे शेवटच्या टिप्स आहेत रोजच्या वापरामध्ये अगदी सहजपणे आपण अंमलात आणू शकतो, ह्यासाठी तर मनापासून धन्यवाद. तुमचं मन हे खूप महत्वाचं आहे, जरी दिसत नसेल तरीही. आणि त्या मनाची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार? कारण असं कोणीतरी म्हटलेलं आहे की तुमचा आनंद हा दुसऱ्यांवर अवलंबून नसतो कधीच, तो आपल्यामध्येच असतो, आपणच शोधायचा असतो. तर ह्या मनाची काळजी घ्या. तुमचं मन आनंदी असेल तर सगळं जग आनंदी आहे आणि सगळंच सुंदर होणार आहे. सो आजचा आमचा हा एपिसोड कसा वाटला ह्याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आपलं channel doctor Chandrashree Kulkarni thyroid free forever subscribe करायला विसरू नका, कारण ह्या चॅनलचा हेतूच हा आहे की थायरॉइडबद्दल ज्या गोष्टींबद्दल वर अजून चर्चा झालेली नाहीये त्या चर्चा सगळ्या आपण इथे करणार आहोत. आणि येणारे एपिसोड्स तुम्हाला कुठल्या विषयावर घ्यायला आवडतील हे सुद्धा जरूर कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, एक डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे किंवा एक फॉर्म दिलेला आहे ज्यामध्ये डॉक्टर चंद्रश्री कुलकर्णींचा लाईफस्टाईल डिसऑर्डर मॅनेजमेंटवरचा जो फ्री वेबिनार असतो त्याबद्दल माहिती आहे, जरूर बघा. खूप खूप धन्यवाद. डॉक्टर चंद्रश्री, आजची टिप.
येस.
आत्ता हा एपिसोड जो होता तो माइंड डिटॉक्सिफिकेशनवर होता. पण एक महत्त्वाची टिप मला नक्कीच इथं द्यावीशी वाटतेय की तुम्ही तुमच्या सुखाची किल्ली हरवलेली आहेत का? थोडासा विचार करा. कारण आमचं म्हणणं नेहमी हे असतं की दुःख जे आहे ना ते इतरांनी दिलं तर आपण ते घेऊ शकतो, की आपली जर मानसिकता असेल तरच आपण ते घेऊ शकतो. मी सुखी आहे आणि मी त्या दुःखाला इग्नोर करते आहे तर कुठलंच दुःख तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीये. त्यामुळं आपल्या सुखाची किल्ली शोधा आणि इतर लोकांकडे दिलेल्या तुमच्या ज्या दुःखाच्या किल्ल्या आहेत त्यांना माहिती आहे कुठली किल्ली पिळली की तुम्हाला त्रास होणार आहे, तुम्हाला दुःख होणार आहे, त्या किल्ल्या त्यांच्याकडनं परत घ्या. सेल्फ लव्हबद्दल आपण आत्ता शिकलेलोच आहोत. सो स्वतःवर प्रेम करायला शिका. मनाची आपल्या जी मानसिकता आहे ती पॉझिटिव्ह ठेवा, कारण तुम्ही जर मनाने जिंकलात तर तुम्ही जग जिंकू शकता. मग हा डिसीज काय चीज आहे. येस, सो छान, कायम हेल्दी आणि हॅपी राहा. Thank you so much.